नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कृषीकन्यांतर्फे वैज्ञानिकरित्या गोठा स्वच्छतेचे प्रात्यक्षिक. ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत डॉक्टर डी वाय पाटील कृषी महाविद्यालयातील कृषीकन्यांतर्फे चुये येथे वैज्ञानिकरित्या गोठा स्वच्छतेचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. जनावरांच्या निवासस्थानातील शेण, मूत्र, धूळ, पेंढा, चारा इत्यादी काढून टाकून दररोज फरशी स्वच्छ पाण्याने धुवून गोठा कसा स्वच्छ केला जातो याचे प्रात्यक्षिक दाखवले. वैष्णवी बोनगे, निर्जला देसाई, अंकिता माने, प्राजक्ता काकडे, श्रुतिका शिवथरे, सई पाटील या कृषीकन्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी गावातील शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना डॉक्टर डी वाय पाटील कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डी एन शेलार, समन्वयक डॉक्टर एस एम घोलपे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एम एन केंगरे व के एस कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले.